ठाकरे गटाला आणखीन एक मोठा धक्का बसणार, भास्कर जाधव मोठा निर्णय घेणार, संजय राऊतांनी स्पष्टच सांगितलं. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसात होणार आहेत. राजकीय पक्षांनी या निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. पक्षांमध्ये हालचालींना वेग आला आहे. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी राजकारणातून निवृत्त होण्याचे संकेत दिले आहेत. आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर आता थांबायचा विचार करावा असं वाटतंय, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीचे सरकार असताना शिवसेनेतून मंत्रिपदाची संधी न मिळाल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आणि यावेळीच त्यांनी संजय राऊत यांच्याबाबत विधान केलंय. यावर आता खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भास्कर जाधव हे आमचे सहकारी आहेत, शिवसेनेचे ते प्रमुख नेते आहेत. राजकारणातला त्यांचा अनुभव अत्यंत दांडगा आहे, ते अत्यंत चाणाक्ष आहेत. शिवसेनेच्या वाढीत त्यांचे नक्कीच योगदान आहे. आम्हाला सगळ्यांना ते प्रिय आहेत आणि बराच काळ त्यांच्या मतदारसंघात किंवा ते कोकणात असतात. त्यांच्याकडे पक्षाने अनेक जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आणि त्या त्यांनी योग्य पद्धतीने पेलवल्या आहेत, असंही खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. भास्कर जाधव यांच्या नाराजीवर बोलताना संजय राऊत म्हणाले, भास्कर जाधव जेव्हा मुंबईत येतील तेव्हा उद्धव ठाकरे त्यांच्याशी स्वतः बोलतील. ते हाडाचे शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक आहेत, आक्रमक आणि छान बोलतात, छान लढतात. आमच्या भास्कर जाधव यांच्या मनात काय आहे, त्यांच्या मनात काय वेदना आहे ते आम्ही नक्की समजून घेऊ, ते आमचेच आहेत.
बघा, एक लक्षात घ्या, भास्कर जाधव हे आमचे सहकारी आहेत, शिवसेनेचे एक प्रमुख नेते आहेत.
नाराज आहेत का?
राजकारणातला त्यांचा अनुभव अत्यंत दांडगा आहे, अत्यंत चाणाक्ष नेते आहेत. शिवसेनेच्या गेल्या काही काळामध्ये शिवसेनेच्या वाढीसाठी त्यांचं योगदान नक्कीच आहे आणि आम्हाला सगळ्यांना ते प्रिय आहे. आता त्यांची जी भूमिका आहे ती वृत्तपत्रातून मी वाचली. नक्कीच ते जेव्हा आणि ते बराच काळ त्यांच्या मतदारसंघात किंवा कोकणामध्ये असतात, त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षानं दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या योग्य पद्धतीनं पेलवलेल्या आहेत. भास्कर जाधव जेव्हा मुंबईत येतील तेव्हा माननीय उद्धव ठाकरे साहेब त्यांच्याशी स्वतः बोलतील. ते एक हाडाचे शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक आहेत, आक्रमक आहेत, छान बोलतात, छान लढतात. आता अशा आमच्या भास्कर जाधवांच्या मनात काय आहे, काय वेदना आहे ते मी नक्की समजून घेऊ, ते आमचेच आहेत.
नाही, पण राऊत साहेब.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.